शिरपूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामनिर्देशनाचा शेवटचा दिवस असल्याने शिरपूर नगर परिषद कार्यालयात सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांची मोठी गर्दी झाली होती. सकाळपासूनच नामनिर्देशन पत्र उमेदवार, त्यांच्या समर्थक आणि पदाधिकाऱ्यांची चांगलीच गर्दी होती. या उत्सवात शिवसेना शिंदे गटतर्फे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी माजी नगराध्यक्ष हेमंत भाऊ पाटील यांनी उमेदवारी अर्ज केला व उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन केलं व रॅलीची सुरुवात पाटीलवाडा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत रॅलीला सुरुवात केली. ढोल ताशांच्या गजरात व घोषणाबाजीच्या वातावरणात हेमंत पाटील यांचा भव्य रॅलीसह उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रस्थान झाले. रॅली दरम्यान समर्थकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. शिंदे गटाचे नगरसेवक पदासाठी विविध प्रभागांमधील उमेदवारांनी सुद्धा आजच आपली नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत आणि यावेळी माजी नगरसेवक मोहन पाटील, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, शिरपूर तालुका अध्यक्ष मनोज धनगर, वसंत पावरा, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, राजू अण्णा गिरासे, दिनेश भाऊ कोळी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवार अर्ज करताना शिस्तबद्ध वातावरण दिसून आले. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना हेमंत पाटील यांनी शिरपूर शहराचा सर्वांगीण विकास व जातीय सलोखा तयार करू हा आमचा प्रमुख उद्देश आहे. शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, नागरिक सुविधा यामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी आम्ही संकल्पबद्ध आहोत.
शिरपूर नगरपालिकेच्या या पंचवार्षिकीच्या निवडणुकीमध्ये शिरपूरचे माजी नगरसेवक असलेले हेमंत पाटील, राजू अण्णा गिरासे अशी बरीचशी जी मंडळी की जी पूर्वी भाजप पक्षामध्ये होती, मुख्य पक्षामध्ये, तर त्यांनी आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना संपर्क साधून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी करण्याचा आणि पक्षाचं काम करण्याचं मनोदय त्या ठिकाणी बोलून दाखवल्यानंतर एक जंगी प्रवेश त्यांचा मुंबईमध्ये त्या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचा आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत झाला आणि साहेबांच्या आदेशानुसार व खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिरपूर नगरपालिकेसाठी त्या ठिकाणी हेमंतभाऊ पाटील हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. बाकीचे सर्व सोबती जे आहेत आमच्या पूर्वीचे शिवसेनेचे काही पदाधिकारी, आता हेमंतभाऊ त्यांच्यासोबत आलेले बाकीचे नवे जुने सर्व असे एकत्र मिळून सत्तावीस उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी नामांकन दाखल केलेले आणि नगराध्यक्ष पदासाठी हेमंत पाटील यांचं नामांकनपत्र या ठिकाणी दाखल झालेलं आहे.
चाळीस वर्ष नव्हे तर संपूर्ण तीन पिढ्यांचा आमचा भारतीय जनता पक्षात आमचा प्रवास राहिलेला आहे. पण गेल्या तीन चार वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये ओढीचं त्यासोबतच अपमानाचं राजकारण सुरू होतं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या चारही चार ज्या कार्यकारिण्या मंडळांच्या कार्यकारिण्या झाल्या गेल्या सहा महिन्यापूर्वी, त्याच्यात एकही ठिकाणी सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता याला कुठेही स्थान दिलं गेलं नाही आणि आम्हाला कुठेही बसवलं गेलं नाही की आपण चर्चेतनं आपण काहीतरी मार्ग काढूया आणि कार्यकारिण्यांमध्ये आपण सगळ्यांना सामावून घेऊया. शब्द दिला गेला होता एकोणीसमध्ये की बुवा आम्ही संघटनेमध्ये जास्त सहभाग घेणार नाही, पण ठीक आहे, घेतला तर पन्नास पन्नास टक्के असं ठेवायला पाहिजे होतं प्रमाण. पण आदरणीय आमदार महोदय आणि त्यांनी त्याला त्याप्रमाणे काही समजलं नाही, म्हणून त्यांनी आम्हाला साधं चर्चेला देखील कार्यकारिणी बनवताना आमच्या ज्येष्ठांना किंवा आम्हाला विचारात घेतलं नाही, हे दुःख होतं. आणि सतत कुरघोडीचं आणि कुठेही काही आंदोलनं केली शेतकऱ्यांविषयी असतील किंवा कुठलीही काही आंदोलन असतील, लोक लोकाभिमुख जिथं जनतेवर अन्याय होतो किंवा जनतेसाठी काहीतरी प्रशासनाच्या विरोधात आपल्याला विचार ज्या विचार लागतो त्या त्या ठिकाणी आंदोलनं करत असताना देखील आम्हाला सतत दबाव येत असे आणि आंदोलन का करतात हा देखील एक प्रश्न विचारला जात असे. पण शेवटी जनतेचा प्रश्न सर्वप्रथम असतो. आपण लोकशाहीमध्ये जनता सर्वप्रथम सर्वमान्य मानत असतो आणि त्यामुळेच ह्या आणि अशा असंख्य कारणांमुळे आम्हाला पक्षातून जाताना खूप अतीव दुःख झालं आणि ते सोडताना मन म्हणजे जसं एक मूल आईला सोडतं तसं त्याप्रमाणे आम्ही आमचा पक्ष सोडताना आम्हाला खूप वेदना झाल्या, खूप त्रास झाला. पण शेवटी लोकशाहीमध्ये तुम्हाला लोकांची कामं करण्यासाठी एक स्तंभ असावा लागतो तुमच्या बाजूला. तर शेवटी म छातीवर दगड ठेवून आणि परिवाराशी बोलताना देखील या चर्चा कमी आणि अश्रूंचाच जास्त वाट मोकळी झाली आणि शेवटी मग खूप जड अंतकरणाने हा आमचा पक्ष आम्हाला सोडावा लागला. आणि
कुठला अजेंडा घेऊन नगरपालिकेच्या निवडणूक आपण ल- लढवणार आहात?
आम्ही अजेंडा म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता, जो कार्यकर्ता अनेक वर्षानुवर्ष काम करतो आणि त्याला अचानक कोणीतरी येतं आणि दाबून टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि शिरपूर शहरामध्ये देखील एक दडपशाहीचं आणि खूपच दाबण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. आदरणीय नेते महोदयांना आम्ही अनेक वेळा विनंती देखील केली की आपण या संदर्भात थोडा विचार केला पाहिजे, पण शेवटी त्यांचा अनुभव मोठा असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्या विचारात घेतलं नाही. आम्ही म्हटलो की शहरामध्ये अनेक काही समस्या आहेत, खूप काही समस्या असतात, जातीय सलोखा असेल किंवा काहीतरी कुठं काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, त्या संदर्भात आपण नागरिकांशी हितगुज केली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. पण त्या संदर्भात उदासीनता दिसून आली आणि मग म्हणूनच आम्ही त्यांना अनेक वेळा कानावर टाकून देखील आम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही. आणि मग शेवटी आम्हाला आमचं एक वेगळी माननीय एकनाथ शिंदे, लाडक्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिंदे सेना शिवसेनेत आम्ही प्रवेश करते झालो. त्याच्यासाठी आम्हाला माननीय सतीश तात्या महाले जिल्हाध्यक्ष आणि आमचे शहराचे अध्यक्ष मनोज धनगर असतील, कन्या चौधरी असतील, दीपक भाऊ जमादार असतील, सचिन भैया असतील, या सगळ्यांनी आम्हाला त्यासाठी मदतच केली आणि त्यांनी स्वागतच केलं. शहराच्या निवडणुकी या निवडणुकीमध्ये आमचा प्रमुख अजेंडा तोच असणार आहे की सर्वांगीण विकासासाठी तर आपण झटणारच आहोत, पण या शिरपूर शहरामध्ये आपल्याला अजून काही अनेक मूलभूत सुविधा आहेत, अजून काही महत्त्वाचे विषय आहेत आणि अजून अजून काही प्रकल्प आहेत जे अजूनही बंद अवस्थेत आहेत, त्या संदर्भात देखील आपण आवाज उठवला पाहिजे. ह्या आणि अशा अनेक समस्या आहेत, या संदर्भात आम्ही आमची हे वेगळा निर्णय घेतलेला आहे.